आज मी तुम्हाला सांगेल की तुम्ही या पॅटर्नचा बिलकुल नका घेऊ. का नका घेऊ तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप न करता बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. साडी पूर्ण घातली आहे मी आणि घालून दाखवते तुम्हाला की का मी म्हणत आहे तुम्हाला की तुम्ही या पॅटर्नच्या साड्या नका घेऊ. बघा, एकतर मी इथे साडी खोचली, बाकी साड्या तर नाही जमत, पण ही साडी जी मी खोचली आहे इथे बघू शकता तुम्ही, हा साईड इतका फुललेला वाटत आहे. बाकी साड्या मी नेहमी घालते आणि दाखवते पण तुम्हाला, तर इथे नाही वाटत. पण हे बघा, असं वाटतं की मी पुन्हा प्रेग्नेंट आहे की काय. आणि ही बघा साडीसुद्धा तुम्ही बघू शकता, अशी फुल्ली फुल्ली वाटत आहे. म्हणजे आपण बाकी ज्या साड्या वेअर करतो ना, दिसायला भलेही सुंदर असेल पण बाकी ज्या साड्या आपण वेअर करतो आणि ती काय माहिती अशी फिनिशिंगनी जमली पण नाही. ही बघा, तुम्हाला जर दिसत असेल तर मला जेवढी दाखवता येते मी दाखवू शकते माझ्या कॅमेऱ्याने, म्हणजे मलाच व्हिडिओ करायचा आहे तर बघा. आणि बिलकुल असं एखादी जर गावरानी बाई असेल तर ती हीच म्हणेल की एखादा गाठोड्यामधून ती साडी काढली आणि वेअर केली आहे किंवा प्रेसच नाही केली आहे त्याला, अशी छोडामोडा अशातले हे प्रकार दिसते बघा. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आज मी तुम्हाला असं सांगणार आहे की तुम्ही या प्रकारच्या साड्या बिलकुल म्हणजे बिलकुल नका घेऊ. जर तुम्ही साड्यां साड्यांचे हौशी नसाल आणि फक्त एकच एक या दोनदा जर तुम्हाला साड्या वापरायच्या असेल तर ओके आहे. पण जर तुम्ही साड्यामध्ये जर म्हणजे चॉईसेस असेल तुम्हाला आणि तुम्हाला त्या भरपूर वेळेस जर घालायच्या आहेत तर या पॅटर्नच्या साड्या मी तुम्हाला सजेस्ट करणार की तुम्ही बिलकुल नका घेऊ. हे बघू शकता तुम्ही, साडी बघायला किती सुंदर दिसत आहे. माझा आवाज थोडा जळत असेल, आवाज बसला आहे त्यामुळे. हे बघू शकता, याचा ब्लाऊजसुद्धा किती सुंदर दिला आहे, एकदम भरीव. हे बघा, इथं स्लीव्हजवर पूर्ण वर्क दिला आहे, लायनिंग लायनिंग दिली आहे. साडी बघू शकता, साडीची काठ किती सुंदर दिली आहे, याचे पूर्ण भरीव. आणि या साड्यांना क्रश पॅटर्न साड्यामध्ये हे जे तुम्हाला मध्ये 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 इथे लायनिंग दित दिसत आहे, याला क्रश पॅटर्नच्या साड्या म्हणतात. ह्या प्लेन साड्या नाही राहत. दाखवते मी तुम्हाला. ही बघू शकता तुम्ही साडी, मोरपंखी कलर आहे हा, दिसायला किती सुंदर आहे. याचं बॉर्डर वगैरे हे बघू शकता. हे पूर्ण साडी अशी पॅटर्न मी तुम्हाला दाखवला आहे. हे बघा, साडी बॉर्डर वाईज वगैरे मी तर खूप सुंदर आहे ती साडी, खरंच सुंदर आहे, असं नाही. हे बघा, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. पण ही साडी जर तुम्हाला एक किंवा दोनचदा वापरायची असेल तर ओके आहे. आणि जर तुम्ही नेहमी जर असं विचार कराल की मी बाकी साड्यासारखं या साड्यांना वेअर करणार तर ते नाही होऊ शकत. का तर ते मी दाखवते. आधी याचं कलर कलेक्शन वगैरे दाखवून देते.
एक कलर याच्यामध्ये हा सुद्धा आहे, हा सुद्धा तुम्ही बघू शकता, राणी कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. दुरून सुद्धा तुम्ही बघू शकत आहे. छान म्हणजे वर्क दिला इथं सिक्वेन्सचं वगैरे, स्टोन पण आहे. कलर खूप सुंदर आहे. एक याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन. हे बघा, हे पूर्ण साडीमध्ये असं वर्क दिलं आहे, दिसायला सुद्धा ही छानच आहे. हे बघा, कलर सुद्धा मी तुम्हाला दाखवते, उठून दिसणारे कलर आहे. आणि याचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. हे जे असं वर्क आहे हे पूर्ण स्लीव्हजवर दिलं आहे आणि याचा इनर पण दिला. इनर लावल्यावर हे असं डार्क होणार. हे स्लीव्हजला दिलं आहे, हे बघा. आणि काठसुद्धा दिले आहे याला. एक याच्यामध्ये हा महरून कलर आहे, कलर बघू शकता, खूप सुंदर आहे. महरून फोटोमध्ये माहिती नाही हा व्हिडिओमध्ये कसा येत आहे तर, पण हा मेहरून कलर आहे, बघू शकता तुम्ही. आता ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवणार पूर्ण की का हे सर्व म्हणजे ज्या नेहमी साड्या वापरतात त्यांना का बरं ही साडी नाही परवडणार, त्याचं मी तुम्हाला दाखवते. क म्हणजे पूर्ण मटेरियल दाखवते, ब्लाऊजसुद्धा दाखवते आणि रिझनसुद्धा सांगते की का बरं नाही घेऊ शकत तुम्ही. आणि रिझनसुद्धा सांगणार की आपण नेहमी याला वेअर का बरं नाही करू शकत, म्हणजे सिम्पल साड्या ज्या जॉर्जेट साड्या वगैरे शिमर साड्या असतात तशासारखं आपण याला का वेअर नाही करू शकत, त्याचं मी तुम्हाला रिझन सांगणार आता. हे बघा, मी ओपन करून दाखवते याला पूर्ण आता. हां, ही साडी तुम्ही बघू शकता, भरीव आहे, छान प्लेनमध्ये आहे. काठानी याचा लुक खूप सुंदर दिला आहे. काठ दिले आहे पूर्ण याला आपण दिलेला आहे. बॅकमध्ये असा गळा दिलेला आहे आणि हे स्लीव्ज आहेत जे मी तुम्हाला आता दाखवलं, याच्यासोबत त्याच्या इनर सुद्धा दिला आहे. हे स्लीव्ज आहे, हे याचा इनर लावलं छान असं डार्क बनते आहे. याचा जो हा कपडा आहे, हा कपडा मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, याला जर असं आपण ओढलं तर असा हा पडणारा आहे. ही लाइनिंग लाइनिंग जे दिसत आहे ना, हा कपडा जमा आहे, याला क्रश कपडा म्हणतात. क्रश याला हे स्वतःहून होऊन येतो हा कपडा. असा जर आपण याला केलं तर हा असा पडणार कपडा आहे हा. आणि ही जर साडी आपण घातली छान दिसेल, बघू शकता तुम्ही. पण या साडीमध्ये तो मजा नाही येणार जो आपला बाकी साड्यांमध्ये येतो, कारण की एकतर हा ही फिनिशिंगनी जमत नाही. म्हणजे याला जरी आपण प्लेट्स वगैरे केल्या किंवा असं सिंगल पदरनी वगैरे घेतला, पण तो साडीचा कपडा जो आहे तो क्रश कपडा असतो, प्लेन कपडा नाही राहत. त्याच्यामुळे आपल्या प्लेट्स बरोबर नाही आहेत आणि बाकी जी साडी आपण वेअर करतो ती फिनिशिंगनी नाही दिसत. कारण कितीही केलं तरी हा बघा, हा मी असंही करून तुम्हाला दाखवणार ना तर हा कपडा इथे जमा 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 दिसतो. आणि जेव्हा आपण याच्या प्लेट्स करणार ना, एक मिनिट मी दाखवते. हे बघा, मी याच्या प्लेट्स केल्या आहे, तुम्हाला दिसत आहे का तर माहिती नाही. आता एक सिंगल हाताने मला कॅमेरा पण पकडायचा आहे, पण याचं काय माहिती जिथे फिनिशिंग आहे ना ते फिनिशिंग याचं येत नाही, म्हणजे बरोबर प्लेन नाही जमत हा कापड. हे बघा, साड्या छान आहेत, दिसायला छान आहेत, पण आता मलाही या साड्यांच्या शॉपमध्ये भरपूर वर्ष झाले आहेत आणि मला पण कपड्याचं नॉलेज समजते, म्हणून मी शक्यतो तुम्हाला असं म्हणणार की तुम्ही या पॅटर्नच्या साड्या वन टाईम जर घालायची असेल किंवा खूप झालं दोन टाईम, त्याच्यावर तुम्ही या साड्या वेअर करू शकत नाही. एकतर ह्या घातल्या की जड पण वाटतात आणि बाकी आपल्या साड्या जशा राहतात तशा ह्या वेअर होत नाही आणि तशा ह्या वाटत पण नाही, लाईट वेट. हे बघा, म्हणून वन टू टाईम असेल तर ठीक आहे. नेहमी जर वापरायची असेल तुम्हाला तर तुम्ही ती आपली इच्छा ठेवू नाही शकत, कारण या साड्या नाही जमणार. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी असंच नाही सांगणार की सर्व साड्या छान आहे, सर्व साड्या छान आहे. ज्या छान आहेत त्याच मी तुम्हाला सजेस्ट करणार की तुम्ही त्या घ्या. सर्वच साड्या मी तुम्हाला नाही म्हणणार की तुम्ही घ्या. बाकी ॲज you wish. Video जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा. आता तुम्ही पण म्हणाल की काय आपल्याच शॉपमधल्या साड्यांना असे म्हणते, पण जे खरं आहे ते खरं आहे. मी व्हिडिओज दाखवते, साड्यांचं कलेक्शन दाखवते, त्याचा अर्थ हा नाही की मी तुम्हाला कोणतीही साडी सजेस्ट करणार. आणि खूप वर्ष झाले आहेत मला या फील्डमध्ये, त्यामुळे मला साड्यांचे नॉलेज हा खूप बऱ्यापैकी म्हणजे खूप बऱ्यापैकी आहे. हंड्रेडहून हंड्रेड किंवा नाईंटी नाईन पर्सेंट म्हणाल तरी चालेल. म्हणून ज्या साड्या बेटर असतात रेंज वाईज आणि ज्या कपडा क्वालिटी ज्या बऱ्या असतात, मी त्याच तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही त्या साड्या घ्या, बाकीच्या नाही.